हॅलो, नमस्ते सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मम्मीचे चालले होते सकाळी सकाळी चि चिंध्या वगैरे सर्व जाळायचे, कारण आता ब्लाऊज वगैरे त्याचे खूप कटिंग्स राहतात आणि ते वेस्टेजचं सगळं मम्मी जाळत होती. आणि त्यानंतर आता दा दादा चाललेले आहे कपड्यांचे घड्या वगैरे घालायच्या. आणि आता आणि आता सकाळ सकाळ झाडून वगैरे सर्व झालेलं आहे आणि दादा मी करत होतो, मम्मीला मदत करू लागत होतो.
हॅलो, नमस्ते, गुड मॉर्निंग सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आणि परीची कामं चाललेली आहेत. परी म्हणली आता जरा फरशी पुसून घेते, तर फरशी पुसायचं चाललेलं आहे परीचं. ऊन आलेले बघा आपल्या इथं. स- सर्वात पहिलं आमच्या इथं म्हणजे अं, घरामध्ये लगेच ऊन येतं, कवळ ऊन येतं. आता तुम्हाला दिसत असेल. आणि आता फरशी पुसून घेतल्यानंतर ती आंघोळ करणार आहे आणि शाळेची तयारी करायची. दहा वाजता त्याला शाळेला जायचं आहे. क्लास आहेत, एक्स्ट्रा क्लास असल्यामुळे ती क्लासला जाणार आहे. सर्वांनी ब्लॉग नक्की कंटिन्यू पहा.
आणि पप्पांची चाललेली होती सकाळी सकाळी देवपूजा करायची. आणि आता बघा, आज होता पप्पांचा वाढदिवस आणि सकाळ सकाळी सर्वांनी पप्पांना शुभेच्छा दिल्या वाढदिवसाच्या. आणि मग काय झालं नेमकं, पप्पांना आज नाईट शिफ्ट असल्यामुळे पप्पांचा वाढदिवस करायचं जरा थोडं हे झालं, कारण पप्पा आता रात्री इथेच असणार होते नाईट शिफ्टला. त्यामुळे आम्ही आता पप्पांचा बड्डे उद्या करणार आहोत, कारण दादाला देखील कॉलेजला जायचं होतं, मी देखील शाळेत जाणार होते. आणि गोड पदार्थ करायचं म्हणून मम्मीने केलं होतं मस्तपैकी असं छान शिरा आणि स्वामीला नैवेद्य वगैरे दाखवला. आणि त्यानंतर आत आता मम्मीनी, मी आणि दादानी पप्पांचं औक्षण करून घेतलं. आणि आता बघा, स सकाळ सकाळ पप्पांचं औक्षण केल्यानंतर आता मी जाणार आहे शाळेला. तर पप्पा आता मला सोडायला जाणार आहेत. आणि आता मम्मीचे दिवसभर डेली रुटीन चालूच राहणार आहे, शिलाईचं काम वगैरे.
सीते और अच्छा ड्रेस सीते हैं और सब अच्छा से ये करते हैं.
हाँ.
अच्छा कपड़ा सीते, अच्छा ब्लाउज सीते, कमाते.
हाँ, इधर फिटिंग के लिए आते हैं, ब्लाउज सिलाने के लिए आते हैं.
हाँ.
हाँ, अभी मी दिखते. हे माझे कस्टमर आहेत, तर हे प्रत्येक वेळेस येतात अं, आपल्या इथंच ब्लाऊज वगैरे शिवतात. तर हे आता म्हणजे पहिल्यांदा नाही आलेले, बरेच वेळ आलेले आहेत. तर त्यांना तर मी विचार विचारले मी आता कसे शिवलेले आहेत ते. तर माही तर ते
बाय.
अभी जा रे.
जा रहे हैं भाभी के पास सिलाई करके.
हाय, तर आता पहा मम्मीची चाललेली आहे दळणं करायची. आणि आता मी संध्याकाळी शाळेतून आल्यानंतर गव्हाचं दळण वगैरे ठेवून येणार होते. आणि आता मम्मीची चाललेली आहे संध्याकाळचा स्वयंपाक करायचा. आणि मम्मीने मस्तपैकी पालकाची पातळ भाजी केली होती, भाकरी केली होती. आणि आता संध्याकाळचं पहा जेवण वगैरे चाललेलं आहे.
तर मी आता ही ब्लाऊजची स्लीव्ज आहे आणि आता शिवून झाल्यानंतर तुमच्यावर शेअर करील ब्लाऊज कसा झाला तो. तर नक्की ब्लॉग सर्वांनी पाहायचा आहे आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
तर आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा सर्वांनी. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. बाय बाय.
श्री स्वामी समर्थ.